मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar हे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत मुंबई गोवा हायवे टच सुंदर अशी प्रॉपर्टी पाहण्यासाठी. मित्रांनो, आजची आपली ही शेतजमीन टोटल 19 गुंठ्याची असून यामध्ये तुम्हाला सुंदर असं konkanighar या ठिकाणी मिळणार आहे. मुख्य मुंबई गोवा हायवे टच रत्नागिरी जिल्ह्यामध्ये ही सुंदर प्रॉपर्टी तुमच्यासाठी उपलब्ध झाली आहे. मित्रांनो, आजचा आपला plot मुंबई गोवा हायवे टच आणि ह्याला मोठाच्या मोठा फ्रंटेज असणारा हा plot तुम्हाला मिळणार आहे. हॉटेल व्यावसायिकसाठी हा तुम्ही जर plot शोधत असाल तर नक्कीच या plot ला भेट देऊ शकता. असा हा सुंदर plot आहे. मित्रांनो, आजचा आपला हा plot टोटल 19 गुंठ्याचा असून याच्यामध्ये तुम्हाला एक घर मिळणार आहे. राहतं घर आहे. तुम्ही सध्या हे भाड्यानेही देऊ शकता. असं घर या ठिकाणी आजच्या आपल्या plot मध्ये उपलब्ध आहे. मित्रांनो, व्यावसायिकदृष्ट्या तुम्ही जर plot शोधत असाल तर नक्की हा plot ला तुम्ही भेट देऊ शकता. वाडी वस्तीमध्ये, गावामध्ये हा plot तुम्हाला मिळणार आहे. आजूबाजूला वस्ती तुम्हाला पाहायला मिळेल. तसेच मित्रांनो, फ्रंटेजही बऱ्यापैकी चांगला plot ला तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. साधारणतः आजच्या आपल्या plot ला या ठिकाणी तुम्हाला 100 फुटाचा फ्रंटेज हा उपलब्ध या ठिकाणी झाला आहे. 100 ते 150 फूट फ्रंटेज हा नक्कीच तुम्हाला या plot ला मिळणार आहे. मित्रांनो, आपल्या plot पासून या ठिकाणी तुम्हाला पाण्याची सोय करायची असेल तर बोरवेल, विहिरीला भरपूर या ठिकाणी पाणी उपलब्ध आहे. असा plot आहे. तसेच आजच्या आपल्या plot मध्ये तुम्हाला सागवानाची, फणसाची, इतर फळझाडेही पाहायला मिळणार आहेत. मुंबई गोवा हायवे टच तुम्हाला प्रॉपर्टी पाहिजे असेल, व्यावसायिकदृष्ट्या तुम्हाला प्रॉपर्टी पाहिजे असेल तर नक्कीच या plot ला भेट देऊ शकता. मित्रांनो, आजचा आपला plot हा मुंबई गोवा हायवे टच या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या प्रॉपर्टीच्या सातबाऱ्याचा तुम्ही विचार केला तर टायटल क्लिअर, वर्ग 1ची जमीन असणारा हा सातबारा आहे. तसेच स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा असणारा आजचा आपला plot हा मिळणार आहे. तसेच मित्रांनो, रिसेल plot आहे, सिंगल ओनर हा सातबारा आहे. तर नक्कीच तुम्हाला व्यावसायिकदृष्ट्या जर plot पाहिजे असेल तर या plot ला तुम्ही भेट देऊ शकता. आजचा आपला हा plot तुम्हाला या ठिकाणी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मिळणार आहे. मित्रांनो, रोडला तुम्ही पाहिला तर मोठाच्या मोठा फ्रंटेज या ठिकाणी तुम्हाला आजच्या आपल्या plot ला पाहायला मिळतो. तसेच पूर्ण गाव वस्तीमध्ये, वाडी वस्तीमध्ये हा plot तुम्हाला मिळणार आहे. आजूबाजूला पूर्ण या ठिकाणी तुम्हाला घरं पाहायला मिळतील. बसस्टॉप आजच्या आपल्या plot ला या ठिकाणी लागून आहे. अतिशय सुंदर लोकेशनला plot आहे. तसेच हॉटेलसाठी, पंपासाठी हा उपयुक्त plot तुम्हाला ठरू शकतो.
मित्रांनो, मुंबई गोवा हायवे टच प्रॉपर्टी असल्यामुळे या ठिकाणी साधारणतः 3.5-4 लाखाचा हा दर हा प्रति गुंठा या ठिकाणी चालू आहे. प्लस यामध्ये घर आहे. आजच्या आपल्या या पूर्ण प्रॉपर्टीची किंमत या ठिकाणी मालकांनी 75 लाख रुपये सांगितले आहे. 19 गुंठे जमीन आणि त्यामध्ये हे सुंदर konkanighar याची टोटल किंमत या ठिकाणी मालकांनी 75 लाख रुपये सांगितले आहे. नक्कीच स्लाइस थोडंफार कमी जास्त करून या ठिकाणी मालक हा व्यवहार पूर्ण करून देतील. तर अशी सुंदर प्रॉपर्टी तुम्हाला पाहायची असेल, मुंबई गोवा हायवे टच प्रॉपर्टी तुम्हाला पाहायची असेल तर आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला या ठिकाणी कॉन्टॅक्ट करून लवकरात लवकर तुम्ही ह्या plot ला भेट देऊ शकता. तसेच मित्रांनो, तुम्हाला konkanighar या चॅनलचे व्हिडिओ आवडत असतील तर त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ती शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा नवनवीन सुंदर प्रॉपर्टी आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहता येतील आणि तेही या ठिकाणी परचेस करू शकतात. konkanighar या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी पूर्ण व्हेरीफाय केलेल्या प्रॉपर्टी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तसेच पूर्ण व्यवहार हे या ठिकाणी तंतोतंत खरे आणि पारदर्शक करून दिले जातात. तसेच पूर्ण माहिती ही सटीक या ठिकाणी तुम्हाला प्रॉपर्टीची तुम्ही कॉल केल्यानंतर दिली जाते. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन, तीही तुमच्यासाठी konkanighar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो. धन्यवाद.